मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या 2 फेब्रुवारीच्या भागात आपण पाहणार आहोत. सार्थक आईला म्हणतो, प्लीज आई, आनंदीला एक संधी देऊन बघ ना. तर सुधा त्याला म्हणते, ठीक आहे, दिली मी तिला एक संधी, पण राज्याध्यक्षांची सून होण्याआधी तिला माझ्या परीक्षेत पास व्हावं लागेल, नाहीतर माझ्या पायावर नाक घासून माफी मागून कायमचं माझ्या घरातून निघून जावं लागेल. तर आता सार्थक जाऊन आनंदीला आईने सांगितलेली अट सांगतो. तर आनंदी त्याला म्हणते, त्या माझ्या आधीच स्वीकार करत नाही. पण सार्थक तिला म्हणतो, तू सगळ्या डिवोर्सी बायकांना सारखा विचार करत आहात, प्लीज तुम्ही आईच्या परीक्षेत पास होऊन तर दाखवा. सुधाच्या अंगीपरीक्षेत आनंदी कशी पास होऊन सर्वांचं मन जिंकणार हे पाहणे रंजक असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.